नमस्कार, सुजा ग्रीन किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत रुचकर आणि पौष्टिक अशी पालकाची पापडी, जी मुलांसाठी खूप आरोग्यवर्धक पण आहे आणि चवीला पण खूप छान आहे. त्यामुळे पालक न खाणारी मुलेसुद्धा ही पालकची पापडी अतिशय आवडीने खातात. त्यासाठी इथे मी मूठभर पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मुगाचे स्प्राउट्स घेतलेले आहेत. तसेच एक कोकमची पाकळी घेतलेली आहे, ज्याचं मी कोकम आगळ बनवणार आहे. तर इथे पालक मी कापून घेतलेला आहे, खूप बारीक कापलेला नाही आहे, आपल्याला तो मिक्सरमधूनच काढायचा आहे. त्यासोबतच त्याच्यामध्ये मी मुगाचे स्प्राउट्स देखील घातलेले आहेत आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त नाही घालायचं, कारण पाणी जास्त घातलं की आपण जी पिठं घालणार आहोत त्याचं प्रमाणही वाढत जातं. आपल्याला जास्त पातळ प्युरी नाही बनवायची, अशा प्रकारे प्युरी बनवून घ्यायची आहे. मुगाच्या स्प्राउट्सऐवजी तुम्ही मटकीचेही स्प्राउट्स वापरू शकता, पण मूग आणि पालकाचं कॉम्बिनेशन अतिशय छान लागतं. तर इथे मी दोन बाऊल गव्हाचं पीठ आणि एक बाऊल ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तसेच दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ, दोन टेबलस्पून बेसनाचं पीठ, त्यानंतर आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर धनेपूड एक टेबलस्पून, दोन टेबलस्पून तीळ, दोन टेबलस्पून मोरिंगा पावडर घेतलेली आहे, एक छोटा स्पून मी ओवा घेतलेला आहे आणि जिरे पूड घेतलेली आहे. तसेच मी याच्यामध्ये एक टेबलस्पून अख्खं जिरंही घातलेलं आहे, एक टेबलस्पून हळद, चवीनुसार मीठ आणि एक टेबलस्पून तिखट घेतलेलं आहे. तर माझी मुलं खूप कमी तिखट खातात, त्यामुळे मी इथे कमी तिखट घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्यानुसार बदलू शकता. हे सर्व मिश्रण आपल्याला खूप छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पालक आणि स्प्राउट्सची प्युरी टाकून हे मिश्रण आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी सुरुवातीला थोडीशीच प्युरी टाकलेली आहे, कारण या पिठामध्ये किती बसते त्याचा अंदाज आपल्याला घेत घेतच ही प्युरी ॲड करायची आहे. त्यासोबतच मी कोकमची पाकळी जरा वेळ पाण्यामध्ये ठेवलेली आहे. ते जे पाणी आहे ते आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. या पिठांमध्ये तांदळाचं पीठ कंपल्सरी घालायचं आहे, कारण त्याच्यामुळे पापड्यांना खुसखुशीतपणा येतो. आणि तीळही असतील तर तीळही अवश्य घाला, कारण तिळामुळे पापड्यांची चव अगदी छान होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.
आता या स्टेजला मी कोकम आगळ याच्यामध्ये ॲड करते आहे. जर तुमच्याकडे ऑलरेडी कोकम आगळ असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. एक टेबलस्पून फक्त याच्यामध्ये कोकम आगळ वापरायचा आहे. तर अशा प्रकारे याचा पूर्ण एकजीव करून पीठ मळून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर दहा मिनिटांनंतर पीठ एकदम छान होतं, पण पीठ मळताना घट्टसर मळायचं आहे, लूज मळायचं नाही आहे. जर लूज मळलं तर ते आपण जेव्हा पोळी लाटतो त्यावेळेला खूप पसरलं जातं पटकन. तर अशा प्रकारे पीठ थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचं आहे. आणि पोळपाटावरती इथे मी गव्हाचं पीठ पसरून घेतलं आहे. याची अतिशय पातळ अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना जास्त पीठ वापरायचं आहे, त्यामुळे ते पोळपाटाला पीठ अजिबात चिकटणार नाही आहे. इथे पापडी करताना आपल्याला खूप पातळ पापडासारखी पोळी लाटायला लागते, नाहीतर मग जराशी जाड झाली पोळी की मग त्याचं पुऱ्यांसारख्या पापड्या फुगतात आणि लूज पडतात. आपल्याला इथे कडक पापड्या बनवायच्या आहेत, त्यामुळे पोळी अतिशय पातळ हवी आहे. तर मी इथे पोळी लाटून घेतलेली आहे. बघा, अतिशय पातळ लाटलेली आहे आणि गव्हाचं पीठ जास्त वापरल्यामुळे ते अजिबात खाली चिकटलेली नाही आहे. मी फक्त त्याच्या कडा कापून घेतलेला आहे आणि उलताण्याने त्याचे काप पाडलेले आहेत. तर इथे तुम्ही तुम्हाला जो शेप आवडतो त्या शेपमध्ये ती पोळीचे काप पाडू शकता. आणि इकडे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आधी थोडंसं कडकडीत होऊ द्यायचं आणि मग लो फ्लेमवरती या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. तळण्यासाठी इथे मी छोटंसंच भांडं वापरलेलं आहे आणि तेलही खूप कमी घेतलं आहे. याला जास्त वेळ लागतो पण तेल जास्त वाया जात नाही, कारण हे फ्राय केलेलं तेल मी नंतर स्वयंपाकामध्ये वापरत नाही आहे, म्हणून मी इथे छोट्याच भांड्याचा वापर केला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही त्या पापड्या तळून घेऊ शकता. थोडासा लालसर कलर येईपर्यंत पापड्या तळायच्या आहेत. अशी ही पौष्टिक आणि खुसखुशीत पापडी दहा ते बारा दिवसापर्यंत आरामात टिकून राहते. बघा तुम्ही इथे अतिशय खुसखुशीत आणि छान अशी बनलेली आहे.